बोलो सेवालाल महाराज की, रामराव बापू की। त्यानंतर शेखरजी महाराज आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देतील। शेखरजी महाराज।
आणि वो खेमा नायकेर नायक कारभारी परिषद एके मोठे नायकेर जता आपण उल्लेख करायचा, जता नायकेर सहवास लाभमेलो छ, वता आपण लेणू केनी भावना वेती, कारण के
चराचर वास करेवाळ चैतन्य शक्ती आदि माया जगत जननी
नायक कारभारी परिषद वेरी छ। आपण जे तांडा रचना छ, जी तांड्याची आपली रचना आहे, ती रचना, त्या रचनेतला हा नायक आणि कारभारी हा प्रमुख आपल्या घटक आहे.
भगवान सद्गुरु सेवाभाया
आपल्या तांड्याचा नायक नायक म्हणजे घेऊन चालणारा नायक, त्या नायकाचा एक शब्द आपण कधीच टाळत नव्हतो.
आज जे सारी भारत देशेमाई ये समाजेन
कारण सण परंपरा असेल, या
एकत्रित करेर नामे पै संकल्प चालू छ भगवान श्री राम।
होती. त्यांना साथ देण्याची जबाबदारी त्या कारभाऱ्याची होती.
श्री
त्यांना साथ देण्याची साणो जो आपण काचा,
नामे पै जे आपले पूर्वज
ही खटाटोप कसे सारू छ?
आपले ग्रंथे माई, आपले भजने माई
आपण परंपरा जतन रखण्याचा.
आपण
जे समाज इतिहास भुलगोच, जे समाज आपण जुनी वाते भुलगीचा,
जे सामर्थ्य आयचा, गोर घरेम धनु सात, राज घरेम सुरा सात, गोर वटेम सेवालाल।
समाजेनं तमार समोर
म चौथो अवतार लेन आयो, गोरून केसुला नाईक मुरायो,
परंतु आपले समाज
गोरूरो राजवट लायो, रंग लायो।
ये जर जतन
ये सेवा भायार ये विचार, ये विषय विचार सेवा भाया स्वयं रामराव बापूरे अवतार लेताणी आज आपणे माई आताणी आज शेरे गळे माई आपण देखरेचा केसुला नाईक से गोर गल्लीती तो दिल्ली कोनी, दिल्लीती तो परदेशे लगूस मुरा नाको। असो भगवान रामराव बापू आजेरे ये नायक कारभारी पुजारी ये से कार्यक्रमेर मेळावा माई, ये परिषदे माई जेरे अध्यक्षती उपस्थित विरे जको आते आपले धर्मगुरु बाबूसिंग महाराज, विश्व हिंदू परिषदेचे धर्म जागरणेचे पदाधिकारी, सर्व संतगण, समाजेर से वेगवेगळे पक्ष, वेगवेगळे कार्य कररे जो कोण से समाजेरे नामेती आता से एक जागा भळे जो कोण से नेतागण, से नायक, कारभारी, असामी, डाय, साळे, मारी याडी भेना, आजेरो जो ई नायक, कारभारी, पुजारी जो ई परिषद आता भगवान राठोड आणि ओंदूर समस्त समिती येन म खूप सेवाभायार आशीर्वाद रे करन कूचू। कारण आजेरे काळेमाई आपणेन रामराव बापू केमेलो तो सेवा भायारे एके धोळे धजारे छेंडी माई जर आपण रिया, एके विचारेती जर रिया, ओरे नामेती जर चाल्या, तर आपलेरो जो हजार काळ जे आयो, काळ हजार संकट आयो, जो कोण संकट, ई सेवा भाया आपणे परली पार लगायो। आज म देखरो छु, ये मेळावाना ये काही कंधार तालुका नांदेड जिल्हारच लोक कोनी दिसारे एमाई मना, एमाई परभणी जिल्हार बी काही आता मंडळी समाजेरे नामेती आता आमेलेच। आता वेगवेगळे ठिकाणे भरपूर काही समाजेरे नामेमा जे स्नेहीच, प्रेमीच, वसे लोक आता जमेलेच। ओन केमेलेच। आज ई संघटन वेणो आपणे से संतगण आपणे भरपूर काही उदाहरण देन जाते ते जामेलेच। आपणे संस्कृती, संस्कार, विचार ये से खूप काही मोठ वात छ। पण आजेरे जे शिकी पिढी लकी जे आपले जे काही पदाधिकारीच, युवा वर्गच, येंदून म एक सूचना, काही एक संदेश दू करन केरो छु की आपण जे काही आपले बाप दादा जे काही छ येंदूर ई शेवटेर पिढी छ की येंदूर कंती आपणे काही लेर गरज छ। आज जर न लिया, आज जर वंदूर विचार न लिया, आज जर आपण से वो जे काही संघर्ष करतानी केरी लालचे माई, केरी मत परिवर्तने माई न रकाडता याडी मर्यामा सेवाभाया रामराव बापूरे बचने माताणे आबे लोगू जे चालते आयच, वोज विचारे पाई जर आपण चाल्या तो आपल्याला कुणशी वाते केरी गरज कोनी पडिय। नाही तर आज जमाने माई काही वेगोच, घणे काही आपणे सेवा आपले पूर्वज उदाहरण दे मेलेच। काही काही लोक धान खाऊ धणेरो कजन गीत गाऊ वीरारो, असे घणे काही समाजेन खतम करेर, समाजेन तोडेरो, समाजेरो लालचेम पडतानी आपण केरी तरी मार्गेम चालेरो, ये आपलेन दिसावच। पण आपले डोकरी डोकरा केमेलेच, समाजेन छोडन आपण दुसरेन जेन काही आपले गौधन चराते, आपले डोकरी डोकरा आपलेन कमी मनक्या जर पडते ते तो हात पकडन ल्याते ते, ओन केते ते जांगड। पण आपले आजेर काळे माई काही काही लोक ई आपले काही शक्तीचा, आपले समाजे माई काही ताकदचा येन छोडन काही काही जांगडे प्रवृत्तीम जाय गरजेम पडरेच। तो आपण ई असो काम आपण से कोई न करी चाय। गोरमाटी Banjara Samaj आवडा आपले रे ये जगे माई मन तो लागे नी की संस्कृती कुणशी मोठ व्य करतानी। आपण कन्याकुमारी कंती तो काश्मीर लगू जरी गे तो आपले बोली, भाषा, रीती रिवाज, संस्कृती, पेरावा आपणे कधीतरी एक साम्य लाभच। ये साम्यना, ये आपले पूर्वजेरे विचारेना, आपले रे देशेरे एकताना, देशेरे हितेसार आपण जर कुणशी कार्य कर्या तो आपलेना केरी आंगळी वटार आपले पै देशेप का आपले समाजेप का केरी ताकद कोनी व्हा। आपले रे भजने माई केमेलेच, सात समुद्रे पर मलाण छेचा, गोरवटे मा सेवा भाया आवडा देव छेचा। पण आपण ये कलियुगेरे जमाने माई आपण से भटकरेचा, आपण से पापेरे एक मार्गे माई लागरेचा। ओमई भी भजने माई एक उदाहरण दे मेलेच। ब्रह्मा विष्णु महेश बैठे कैलासेरे माई, पाप पुण्यरी झडती सारू शंकर लीधो भेष। भेष लेन देवळे माव देख जगेरी रीत, धर्मे परिया मन चेता पापे परिया चित। येती मारो भाया अंतर्गोत दणिया मांग भीक। आपण भीक मागेर केरी गरज छेचा। तम सेवा भायार रामराव बापू मर्यामा भगवान श्री रामेरो नाम लो। तमेन केरी मुंड्यांग हात फैलायेर गरज कोनी पडिय। कोना बापू केतो तो, ई राजा काई दिय, दिय मारो राम करन केतो तो। तो तम रामे कंती, भगवान सेवा भाया कंती मांगो, केरी कंती मांगेर काई गरज कोनी पड। ये आवडी सेवा भायामाई, ये साधु संतेमाई, ये भारतेरे संस्कृतीमाई आवडी शक्ती छ। ये शक्तीन आपण लेन चाली चाय। आज ही जो मुठी भुक्यारी जे स्थान छ, ये खेमा नाईक जे आता मांडन गोत करन हवाल आपले प्रस्ताविकेमाई भगवान राठोड आता आपणे को, तो ई स्थान मन असो लागच की आतेती भी की सेवा भायार गौधन भी आतेती बेसन उठन जामेलो व्य करतानी यात्रा ये खोळा खोळामाई ये जे स्थानेरो काहीतरी आपले डोकरी डोकरा भाटा क झेंडा क लगातानी आपले रे एक निशाणी करन जाते ते। ये निशाणी ये पै भी आपण सेन विश्वास रखाडतानी ये कामेन आपण आंग बढाते रही चाय, आपण समाजेरो आपण हितेती रही चाय। आज ये जे कार्य, ये जे नायक कारभारी आसामी से जे काही परिषदेमाई जे काही आपले ठराव मांडेच, ये से ठरावेन मारो भी अनुमोदन छ। आणि आपण से ये से नायक कारभारी से आता उपस्थित ये सेरो भी आता येनो ये ठरावेन समर्थन रही चाय। ये समर्थने सार मारो सेन शुभेच्छा छ। आज ई कार्यक्रम लेवा से धर्म जागरण टीम आणि जे काही भगवान राठोडेर जे काही मित्रगण छ से, ये सेन मारो याडी मर्यामा सेवा भाया रामराव बापूर खूप आशीर्वाद, असेच कार्य करतो रो आणि समाजेर हितेर कार्य करो को, समाजेर हितेर कार्यक्रम किदे तो समाज आपणेन मातेप लेन हिंडच करन बापू केतो तो, तमेन भी समाज मातेप लेन हिंडिय असो आशीर्वाद देतानी मार दी शब्द थांबूचू। Jai sevalal, जय रामराव बापू।